का बे अस्क्या, मी ऐकलं की तुला ट्रॅक्टर जे होय ते वळून नेलं म्हणते. अरे काय सांगू बुडा, हप्त्याचे पैसे भरायले म्हटलं फक्त 20,000 रुपये कमी पडले, तेवढ्यानं मला ट्रॅक्टर गेलं म्हटलं. काय गोट करता अशोक, फक्त 20,000 रुपयासाठी गेला का बे ट्रॅक्टर तया? तसं तर हप्ता किती रुपयाचा होता बे? माया हप्ता नव्हता म्हटलं बुडा, ट्रॅक्टरचा हप्ता होता म्हटलं, ट्रॅक्टरचा. अबे ओकेला, ते मला बी समजते म्हटलं, ट्रॅक्टरचा हप्ता त्याला हप्ता नाही, पण ते हप्ता किती रुपयाचा होता ते तर सांगशील. ट्रॅक्टरचा हप्ता काय? ट्रॅक्टरचा हप्ता 20,000 रुपये होता म्हटलं. काहून, तुम्ही देणार होते का? देता का मला 20,000 रुपये? असा भरतो म्हटलं मी हप्ता आणि असा माझा ट्रॅक्टर वापस आणतो म्हटलं. अबे तर इथं म्हटलं दात कोरायला पैसे नाही आणि तुला 20,000 रुपये कुठून देऊ? आणि सायचे 20,000 रुपयाचा हप्ता होता ना, म्हणे फक्त 20,000 रुपये कमी पडले. मला वाटलं 40-50 हजार रुपयाचा हप्ता होता का, तर तू तर लेका लस न का बे?
अरे बुडा, याच्या कुठे नांदी लागू राहिले तुम्ही? साऱ्या जमान्याचा कर्ज बाजार आहे म्हटलं. हा म्हटलं इकडचं कर्ज काढ, तिकडचं कर्ज काढ, कर्ज काढायचा म्हटलं जिगर बी नाही म्हटलं याचा. आणि हा हप्ता फेडासाठी याच्यावर पैसे घे आणि तो हप्ता फेडासाठी त्याच्यावर पैसे घे. इकडची टोपी तिकडे आणि तिकडची टोपी इकडे. याचं घरच कसं चालते काय माहित बा.
त्या माय बिन हिवल्या, त्या घरी आलतो का बे वाटीभर पीठ मागायले? आणि मला म्हणाला कर्ज बाजारी आहे. मागच्या महिन्यात म्हटलं पैसे स्प्लेंडर नेली ना वळून, आणि ते कशी काय नेलती मग? <laughs> हिवल्या, घेतली उतरून, बस मुका आता.
ए लोन वाले लोन, स्वस्त्यात देतो आपण लोन. अबे घ्या रे लोन. आम्ही तुमच्या दारात आलो, तुमच्या गावात आलो. या या, आवाजाच्या दिशेने या, गर्दी करू नका, एक एक या. घ्या रे लोन, पाहिजे का लोन? लवकर लवकर या, आवाजाच्या दिशेने या.
अरे बाप, लोनवाला! मग तर जमली. याच्यातून लोन काढतो आणि हप्ता भरून टाकतो. ओ लोनवाले भाऊ, म्हटलं इकडे या, मला पाहिजे लोन.
काय म्हटलं भाऊ, लोन पाहिजे का तुम्हाला?
हो राजा, म्हटलं तुम्ही लोन विकू राहिले तर मला लोन पाहिजे ना, आणि ते लोन नसलं की म्हटलं जमत नाही म्हटलं आपल्याला. तर लोन द्या ना मग मला. अबे अशोक्या, बस कर ना, किती कर्ज काढतं माणसानं? चटणी भाकरी संग खा म्हटलं बाबू, पण कर्ज नाही काढा, कर्ज काही पुरत नाही बरं. ओ बुडा, बसा ना मुक. म्हटलं 500 रुपये जरी मागायचे तुम्हाला तर तुम्ही देत नाही म्हटलं. गावातला एक माणूस म्हटलं मदतीला येत नाही म्हटलं, तर मग माणसानं कर्ज काढावं नाही तर काय करावं? मला काय हौस आहे कर्ज काढायची? आपण मला म्हटलं काही ना काही ऍडजस्टमेंट करावंच लागते. ओ साहेब, चला माझ्या घरी, तुम्हाला चहा पाणी पाजतो आणि तुम्ही मला का नाही लोन द्या बरं.
काही राजा तुम्ही, चहा पाण्यावर कुठे लोन भेटत असते काय?
चहा पाण्यावर भेटत नाही काय? बरं बरं बरं. मग मी काय म्हणतो, तुम्ही मला घरी चला. मला घरी म्हटलं खंडीभर कोंबड्या होय, त्यातली एखादी कोंबडी म्हटलं तुम्हाला खाऊ घालतो, मस्त तर्रीवाली भाजी करतो, मग तर तुम्हाला बमाट मजा येईल म्हटलं. रस्सा वरपू वरपू खा म्हटलं, भाकरचा काला मुळू मुळू खा. मग तुम्हाला मजा बिजा आली की मग तुम्ही काय करा, मला लोन द्या. मग तर जमीन ना, कोंबडीवर देसा ना तुम्ही लोन?
अरे बुवा, चहा पाण्यावर कोंबडीवर लोन भेटत नसते, तुम्हाला कसं सांगू मी?
काय? चहा पाण्यावर भेटत नाही, कोंबडीवर बी भेटत नाही? मग एक काम करू ना, मटण खाऊ घालतो, मग तर चालेल ना?
अरे भाऊ, लोन म्हटलं बकऱ्यावर भेटत नाही, बायावर भेटते म्हटलं, बायावर.
काय बोलून राहिला तू? बायावर भेटते?
अरे बापरे, अरे काऊन मारला हो तुम्ही मला?
चा पोरगा तू, तुला काऊन मारू नाही बे? तुला बाया पाहिजे म्हटलं लोन द्यायसाठी.
अबा बाबा, म्हटलं तुम्ही मला बोलण्याचा गलत अर्थ काढला म्हटलं. भाऊ म्हटलं हे जे लोन आहे की नाही, हे लोन बाईच्या नावावर भेटते म्हटलं, माणसाच्या नावावर भेटत नाही. बाईचे म्हटलं आम्ही कागदपत्र घेतो आणि त्या कागदपत्रावर म्हटलं आम्ही लोन देतो. तुम्ही गलत अर्थ नका काढू ना, त्यासाठी म्हटलं बाई पाहिजे. तुम्ही राजा मला मारू राहिले.
अबे हुकेला म्हटलं पुरी गोष्ट सांगत जाय ना, अर्धी गोष्ट सांगू राहिला, खाल्ले की नाही रट्टे. म्हटलं हे आमचं गाव आहे म्हटलं, इथं अशी तशी गोष्ट जमतच नाही म्हटलं बाबू, बाया पाहिजे असं असं नाही बोला म्हटलं. हा म्हटलं तर पहिले सांगितलं असतं की बायाच्या कागदपत्रावर म्हटलं लोन देतो, तर मार काय खाल्ला असता. आता म्हटलं पुढे जाशील तर असं बोलू नको, नाही तर लय खाशील म्हटलं रट्टे तू.
अरे भाऊ मी काय म्हणतो, काही बी म्हणा, पण फक्त मला मारू नका. माया म्हणण्याचा तसा अर्थ नव्हता म्हटलं, माझ्या तोंडातून गलत शब्द निघाला तर मला रट्टे बसले म्हटलं. आता तुम्ही फक्त मारू नका म्हटलं बापा, पाया पडतो तुमच्या, डबल या गावात पाय ठेवणार नाही म्हटलं भाऊ. मी काय नाही डबलच्या नेणार नाही, मारू नका मला. अरे टेन्शन घेऊ नका, मी काय तुम्हाला मारायसाठी थोडी आवाज दिला म्हटलं. मी काय म्हणून राहिलो म्हटलं, तुम्ही बाईच्या नावावर लोन देता आहे की नाही? हो हो, देतो ना आम्ही लोन. हा म्हटलं मग त्यासाठी म्हटलं लग्न व्हायला पाहिजे की नाही, म्हणजे बायकोवर लोन देता ना तुम्ही? हा हा, आता बोलले म्हटलं तुम्ही एकदम बरोबर. म्हटलं माया ते मग बोलण्यात जरा मिस्टेक झाली म्हणून मी मार खाल्ला. आता तुम्ही एकदम बरोबर बोलले म्हटलं. आता म्हटलं मी पुढे गेलो की असं म्हणतो म्हटलं की पहिले विचारतो तुमचं लग्न व्हायला आहे का, आणि लग्न झालं असेल तर मग तुमची बायको आहे का, आणि बायको असेल तर मग त्या बायकोचे कागदपत्र द्या आणि तिच्या नावावर मी लोन देतो. असं जमते. हा म्हटलं याच्यावर आपण लोन देतो म्हटलं. पण मी काय म्हणतो साहेब, समजा आता एखाद्याचं लग्न व्हायला नसेल आणि त्याच्या घरी बाई नसेल, बरं म्हटलं आता समजा बायको नसेल तर मग दुसऱ्याची बायको 5-10 मिनिटं स्वतःची बायको म्हणून दाखवली जमत नाही काय? अरे बाप, दुसऱ्याची बायको? अरे म्हटलं नाही भाऊ, तसं नाही जमत, स्वतःचीच बायको पाहिजे म्हटलं. ते का गाडी आहे का की 5-10 मिनिटासाठी दे बाबू मी चक्कर मारून येतो? काही राजा काही बोलू राहिले काय?
हो साहेब, त्याच्या काय लक्ष नका देऊ म्हटलं, ते मुंजा आहे म्हटलं, त्याच्या वयावर जाऊ नका म्हटलं, त्याचं काही लग्न नाही उरायला. माझ्या आहे म्हटलं बायको, म्हटलं माझ्या बायकोवर लोन देता काय?
हो चालते ना, देतो ना. म्हटलं अजून म्हटलं 4-5 बाया लागते म्हटलं हो. म्हटलं आपण ते बायाच्या गटाले म्हटलं लोन देतो, एकट्या बाईला लोन देत नाही म्हटलं आपण.
4-5 बाया? अरे लय छोटी गोष्ट केली तुम्ही. माझी बायको म्हटलं एवढं डेंजर आहे की तिच्या एका आवाजावर पुरं गाव गोळा होते म्हटलं, निरा घोय खूप उभी असते म्हटलं, ती अशी भांडणारे उतरते म्हटलं की लगेच म्हटलं 10-12 बाया गोळा करते म्हटलं ते.
अरे भाऊ भांडणं नाही करायचे आपल्याला, लोन द्यायचं आहे तुम्हाला, भांडणं काय गोष्ट कराल तुम्ही? म्हटलं तुमच्या बायकोले 4-5 बायाले बोलून आणा सांगा, मग त्याची आपण मीटिंग घेऊ, मग त्याच्या गटाले म्हटलं आपण लोन देऊ. म्हटलं काही कागदपत्र बी लागतील त्या संग.
कागदपत्र काय ते भेटून जाते म्हटलं तुम्हाला.
चला मग कागदपत्र देऊ राहिले तुम्ही. तर मग अजून एक गोष्ट म्हटलं, ते सिबिल आहे की नाही, सिबिल बी चांगला लागेल म्हटलं आपल्याला. सिबिल पाहा लागेल पहिले, ते सिबिल चांगलं असलं तर मग म्हटलं आपण लोन देऊ.
सिबिल आपल्या घरी कोंबडं बकरं मेंढरं साऱ्या जमान्याचे जनावर म्हटलं, चहा पाण्याची बी व्यवस्था आहे म्हटलं, पण साहेब ते सिबिलच नाही म्हटलं आपल्या घरी. मग जाऊ द्या, मी काय करतो माझ्या बायकोला म्हटलं शेजारी पाठवतो, म्हटलं शेजारी जर असेल सिबिल तर त्याच्या घरून वाटीभर उसनं मागून आणतो. मग तुम्ही पाहते सिबिल तुम्हाला जमते काय, तुम्हाला जर आवडलं तर मग लोनचं काहीतरी करा बाबा आणि द्या आम्हाला लोन.
अरे बाप, कोणता येडं गाव आहे अरे, कोण कशाला पाठवलं मग साहेबांना मला इथं? मी काय म्हणतो भाऊ, ते सिबिल वाटीभर नाही आणा लागत कोणाच्या घरून, ते म्हटलं मला मोबाईलात नाही मला पाहा लागते. तुमचं नाव टाकलं की तिच्यावर म्हटलं तुमचं सिबिल चांगलं होय का खराब होय ते दिसते म्हटलं. मग ते सिबिल जर चांगलं असलं तर मग तुम्हाला म्हटलं आम्ही लोन देतो.
मोबाईलात पाहा लागते का? हा, मग ते जमलं, मग काय घोर नाही. लयच टेन्शन आलं मला. माय बायको म्हटलं अजून कोणा कोणाच्या घरी उसनं मागत फिरीन, पुऱ्या गावात उसनं होय तिच्या उरावर. आता कोण उसनं देईन दिले? जाऊ द्या, चला बरं तुम्ही. चला साहेब, या तुम्ही माया मागे मागे.
ओ साहेब, ओ साहेब, अरे राजा थांबा ना. मी काय म्हणतो, जमते का पाहा ना. म्हटलं मी एखाद्याची बायको आणतो ना उसनी, तिच्या नावावर देऊन टाका म्हटलं मला लोन. माझी बायको म्हणून दाखवून द्या. काय होते, मला पैसेच काम आहे ना. अरे बाप, अजून जर 5-10 मिनिटं मी थांबलो तर म्याळ होऊन जाईन मी. अहो चला बरं तुमच्या घरी लवकर.
अरे तर चला ना, मी तुम्हाला म्हटलं माया मागे मागे या, तुम्हीच त्या एवढ्या डोकं लावून राहिले. चला ना. हा साहेब, त्या स्टूलावर बसा तुम्ही, मी जरा घरात जातो आणि माझ्या बायकोले बोलून आणतो म्हटलं बाहेर.
या स्टूलावर ऊन किती आहे? अहो मी काय म्हणतो, इथं उन्हात बसता का मला? राजा गरमी किती होईल. म्हटलं ऊन लागेल नाही तर मला काळा पडेल ना मी.
हो चला, बरोबर होय, हे तर टाकलं होय ना, हे टाकलं जास्त ऊन लागेल. हा साहेब, मी काय म्हणतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आपण म्हटलं राजा माझ्या घरात का नाही फॅन नाही, पंखा नाही, मी का नाही ते एसीची ऑर्डर दिलाय, म्हटलं बाहेर इथं एसी लावतो. तर ते आता येईनच थोड्या वेळात, मग तुम्हाला एसी लावून देतो, मग तुम्हाला गरमी होणार नाही. तोपर्यंत बसा तुम्ही, मी जरा माझ्या बायकोला बोलून आणतो.
बाहेर एसी? बाहेर कोणी एसी लावत असते का? त्या माय बिन उकेरच गाव दिसू राहिलं मला इथं. आणि जाऊ द्या, 5-10 मिनिटं वाट पाहतो या स्टूल बसून. आलं कोणी तर ठीक, नाही तसा चिंगाट पळतो डबल गाव दिसत बी नाही.
हा साहेब, म्हटलं मी ना बाया आणल्या, एवढ्या बसवतील ना काय अजून लागतील? अरे बाई, हा टायवाला बुवा तर लयच रंगेल दिसू राहिला. यानं माझ्या नवऱ्याले बाया आणा सांगितल्या, याले बाया पाहिजे का? ओ कांता उठ, ओ बाकीच्या बाया तुम्ही बी उठा. माझ्या नवऱ्याले आणि या टायवाल्या माणसाले आपण झोपू आता. बाया पाहिजे म्हणे याले, दाखवू याले माझ्या. अव अव शांते, मुकी बाईस ना, बाया पाहिजे म्हणजे तुला मी घरात सांगितलं ना की आपल्याला लोन काढायचं आहे. हे म्हटलं ते घरातली जी बाई असते, घरातली लक्ष्मी असते, तिच्या नावावर म्हटलं लोन देते. बाया नाही पाहिजे या माणसाले, बाईच्या कागदपत्रावर लोन देते म्हटलं. हा मला बी असंच माझा गैरसमज झालता, आता तू बी गैरसमज नको करू.
हो हो ताई, म्हटलं मी म्हणजे बायाने पाहिजे. म्हटलं आपण बायाचा जे महिलाचा गट असते की नाही, त्या महिलाच्या गटाला आपण लोन देतो. मला बायाने पाहिजे बाप्पा, मला काय बाया पाहिजे?
असं होय का? ते महिलाच्या गटाला लोन देता का तुम्ही? बरं, आम्ही हे चार बायाचा गट होय, मग आम्हाला द्या मग लोन. साहेब, या बाईचं काही म्हणणार घेऊ नका. ही जी लाल साडीवाली बाई होय ना, ते माझी बायको आहे शांता, आणि ते निळ्या साडीत म्हटलं हिची मैत्रीण होय कांता. कालच या दोघीचं बमाट भांडण झाले आणि लगेच एक झाले म्हटलं या. आणि ते बाजूची जे बाई होय ना, ते त्या कांता शेजारी होय, आणि त्याच्या मागची जे बाई होय ना, त्या कांता शेजारीची शेजारी होय.
बरं बरं ताई. ताई मी काय म्हणतो, तुम्ही का नाही सगळ्यात पहिले मला तुमचं नाव सांगा, मग तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा, आणि मग तुम्ही काय करता, काय काम धंदा करता ते सांगा.
ओ शांते, घे मग उखाणा आता, सांगतो नवऱ्याचं नाव. घराच्या वर टिनाची सपरी, घराच्या वर टिनाची सपरी, माया नवरा साऱ्या जमान्याचा छपरी. घेतलं बाई कांते म्या नाव, आता तू घे.
ओ ताई, ओ मावशी, नाव घ्यायची स्पर्धा चालू नाही म्हटलं. उखाणा काय घेऊ नका, मला तुमचं नाव गाव सांगा आणि तुम्ही काय काम धंदा करता ते सांगा. ते म्हटलं सगळ्या शेवटची बाई होय ना, तुम्ही सांगा बरं, तुम्ही काय काम धंदा करता, तुमचं नाव सांगा आणि तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा.
कोण मी काय? माया नाव बबडी होय म्हटलं बबडी. माया नवऱ्याचं नाव मुका होय म्हटलं मुका. तो मायापुढे काहीच बोलत नाही म्हटलं, नीरा मुका राहते, म्हणून त्याचं नाव म्या मुका ठेवलं.
बरं बरं बरं, तुम्ही काय काम धंदा करता ते सांगा बरं.
मी काय, मी का नाही सकाळून 4 वाजता उठते, घड्याळाच्या इकडे पाहते, घड्याळ जर 4 वाजले दिसले तर मी डबल झोपते. विचार करते की इतक्या लवकर उठून करायचं तरी काय आपल्याला. मग मी डायरेक्ट 9 वाजता उठते. मी 9 वाजता उठले का की माझी सासू काय करते, ते मला दात घासायला मंजन आणि तोंड धुवायला पाणी आणून देते. मग मी दात घासते, तोंड धुते, तोपर्यंत माझी सासू चहा करते. मी जाऊन चहा पिते. चहा पिणं झाला की मी टीव्ही जवळ जाते, टीव्ही चालू करते आणि मस्त आरामात सासू सुनेचे नाटकं पाहते म्हटलं मी. तोपर्यंत माझी सासू स्वयंपाक करून ठेवते. मग मी जाते, माझी सासू मला वाढून देते, मी जेवण करते. जेवण झालं का की मग मी मोबाईल घेते आणि त्या मोबाईलात व्हिडिओ बनवते म्हटलं व्हिडिओ, आणि ते व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकते म्हटलं. आणि मग मी दिवसभर वाट पाहते की हा लाईक करीन, तो फॉलो करीन, हा लाईक करीन, तो फॉलो करीन. पण लोक का नाही व्हिडिओ पाहतात, त्याला आवडते व्हिडिओ, पण ते लाईक करत नाही, फॉलो करत नाही. मग मला का नाही डबल कसतरी वाटते. मग मी काय करते, डबल हातापायाला चादर लावते आणि डबल झोपून राहते. तर डायरेक्ट रात्री 9 वाजता उठते. 9 वाजता उठली का की माझी सासू स्वयंपाक करून ठेवत असते. मग मी डबल जेवते आणि डबल जाऊन झोपते. ऐकलं का साहेब, हे घोबड कशी आहे तर? हे म्हटलं तिच्या सासूले एवढा सासूरवास करू राहिली की लय सासूरवास करू राहिली, लय जगव आहे म्हटलं बाई. हे व काय दासीन, मला शिकवू राहिली का? मला घोबड म्हणते का तू? मला काय दासीन म्हणते का घोबड? तुझ्या सासूले तू सासूरवास करते ना, मग मी काय खोटं बोललं का? तो बी तर तुझ्या सासू सासऱ्याले देराच्या घरी नेऊन ठेवलं म्हटलं. काय तर म्हणे माझ्याकडून सासू सासऱ्याचं काही होत नाही, माझ्या अंग दुखते, हातपाय दुखतात, हे दुखते, ते दुखते. काय दासीन, मला घोबड म्हणाली का? मला शिकू राहिली का? ते आमच्या घरातल्या गोष्टी होय, तू काय आमच्या घरातल्या गोष्टीत नाक खुपसू राहिली? थांब, तुझ्या झिने पट्टे मी आता. अरे बापरे, पडली हो मी, मला उसणारे लागणार, मला माझ्या कंबरला गेलं रे. अहो काय दासीन, माय केस सोड.
अरे बाप, इथं भांडणं लागले, इथून जायला पुरते. हे अजबच गाव आहे बापा, डबल या गावात पाय ठेवणार नाही. ओ भाऊ, तुम्हाला काही लोन भेटत नाही, चाललो मी, डबल कधी येणार नाही या गावात. अरे बाप, या साहेबांना मला इथं कोण पाठवलं रे?
ओ साहेब, ओ साहेब, थांबा ना साहेब, या बायानं पुरं काम बिमवलंय. ओ गटा साहेब, थांबा ना, मला लोन पाहिजे. ओ थांबा ना. तुम्ही आतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बमाट आवडला तर मग व्हिडिओले बमाट लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पुरा पाहू राहिले पण व्हिडिओले लाईक बी कमी येऊ राहिले आणि सबस्क्राईब बी कमी येऊ राहिले, तर मग त्या व्हिडिओले बमाट लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली काळ्या कलर मध्ये सबस्क्राईबचं बटन होय, तिच्यावर लात मारा, हात मारा, पाय मारा, काही बी मारा, पण ते सबस्क्राईब झालंच पाहिजे. व्हिडिओ तुमच्या दोस्ता मित्रात बमाट शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा की व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही आवडला. तोपर्यंत मी या बायाचे भांडणं सोडवते. भांडणं करणं बरोबर गोष्ट नाही ना. आणि त्या खालच्या बाईला बी उचलते, तिले बी लय लागलं. आपण भेटू पुढच्या व्हिडिओत. कांते सर बाजूले, बबडे वय.